हाय मैत्रिणींनो, आता माझी सेकंड ऑर्डर मी घेतली. दिवसभर माझं काही कामच झालं नाही. मग अशी एक ब्लाऊज शिवला लाईव्हवर यूट्यूबवर आणि आता हा दुसरा ब्लाऊज घेतला आहे. तर हा ब्लाऊज बघा, असा इतका सुळसुळीत आहे ना, मला ह्या नवीन वर्षापासून आहे ना या घसारड्या ब्लाऊजांनी ना फार वैताग आणलाय फार. खूपच सगळे ब्लाऊज असे नुसते सुळसुळ सुळसुळीत आले शिवायला. हे पहा, हा ब्लाऊज आहे, एकदम निसरडा आहे. हे पहा, आणि नवीन वर्षापासून हेच चालू आहे माझे, असे सुळसुळीत ब्लाऊज. कापले तर भारताचा नकाशा तयार होतो, पाठीचा भाग कापला तर भारताचा नकाशा तयार होतो. आणि प्रेसपट्टी कापली तर जसं काय गोटपट्टीच काढली असं होतं या ब्लाऊजांचं. खूप हार्ड वर्क.